राजकीय घडामोडी राज्यामध्ये घडतायत. शिंदेसाहेब काही आरोप माझ्यावरती देखील काही लोकांनी करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याला पत्रकार परिषदेमार्फत जी उत्तर द्यायचे आम्ही ती उत्तर आम्ही दिलेली आहेत. आणि मला वाटतं आपण जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, अगदी 39 वर्षाच्या तरुणावरती जी काही खाती आपण माझ्याकडे गृहराज्यमंत्री असेल, महसूल राज्यमंत्री असेल, अन्य जी 3 खाती आहेत, 5 महत्त्वाच्या खात्याचा कारभार राज्यमंत्री म्हणून आपण माझ्या खांद्यावरती जो दिलेला आहे. रामदासभाईंची कारकीर्द आम्ही लहानपणापासून आमच्या घरामध्ये पाहिलेली आहे. रामदासभाईंच्या 32 वर्षाच्या राजकीय म्हणजे आमदारकीच्या राजकीय कारकिर्दीमध्ये राज्यमंत्री पद असतील, विरोधी पक्षनेते पण म्हणून असेल किंवा कॅबिनेट मंत्री म्हणून असेल, रामदासभाईंच्या कारकिर्दीवरती कोणी भ्रष्टाचाराचा एक आरोप देखील लावू शकला नाही. असं स्वच्छ काम सन्माननीय रामदासभाईंनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये केलं आहे. आज रामदासभाईंचा मी मुलगा आहे आणि मी देखील पुन्हा एकदा ठणकावून सांगतोय की माझ्या देखील कारकिर्दीमध्ये योगेश कदमवरती का डाग लागल्याचं एकही काम करणार नाही, कधी माझ्याकडून हातून झालेलं नाही, या ठणकावून सांगतोय. या असे आरोप करण्यावर तर आम्ही कधी भीक घातली आणि घालणार देखील नाही. अशा आरोपाला आम्ही कधी भीक घालत नाही. मला विश्वास आहे माझ्या कामावरती, मला विश्वास आहे आणि मला विश्वास आहे, माझ्या नेत्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. माझ्याकडनं चुकीचं काम झालेलं नाही आणि भविष्यात कधी होणार देखील नाही, माझा ठामपणे माझा विश्वास आहे. माझी जनता मला ओळखते, माझा मतदारसंघ मला ओळखतो. कसा आमदार म्हणून 2019 पासून 24 पर्यंत माझी कारकीर्द माझ्या जनतेने जवळ पाहिलेली आहे. कोणी माझ्यावरती बोट ठेवू शकत असं काम माझ्याकडे झालं. आणि मंत्री म्हणून देखील, राज्यमंत्री म्हणून देखील आज आपण उपमुख्यमंत्री आहात, सन्माननीय रामदासभाईंचं नाव कुठे का खाली होईल असं काम माझ्याकडून कधी घडणार नाही, कधीच घडणार नाही. ती शिकवण आम्हाला अजिबात नाही, ती संस्कार आम्हाला अजिबात नाही. म्हणून या आरोपांवर मी भीक घालत नाही. आमचं काम हे अतिशय वेगानं चालू आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब आपण मुख्य नेते म्हणून, शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून आपण आम्हाला जी ताकद देत आहे, आज पक्षाची ताकद आमच्या पाठीशी उभी आहे, सन्माननीय रामदासभाईंची ताकद आमच्या पाठीशी उभी असताना आम्हाला कोणाला घाबरायची गरज नाही. म्हणून आमचं काम अतिशय स्वच्छ पद्धतीने काम या राज्यामध्ये आपलं काम चालू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून मागील 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना हे फक्त एकमेव नाट्यगृह नाही, आपल्या खेडच्या शहराचा पाण्याचा प्रश्न देखील सन्माननीय शिंदे साहेबांनी मार्गी लावला. 48 कोटीचा निधी आपल्या खेडच्या नळी पाणी योजनेकरता साहेबांनी मंजूर करून दिलेलं काम सध्या चालू आहे. अशी अनेक कामं आहेत. खेडच्या भरणा नाकापासून दापोलीच्या शहराच्या हद्दीपर्यंत जवळपास 210 कोटीचा निधी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या हॅमच्या योजनेअंतर्गत मंजूर करून दिला आहे. ते देखील काम सध्या चालू आहे. कोट्यवधीचा निधी मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे ही नवीन टर्म 2024 नवीन टर्म सुरू व्हायच्या अगोदर मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 2,500 ते 3,000 कोटीची कामं चालू आहेत, कामं पूर्ण झालेली आहेत. साहेब, आपण मुख्यमंत्री असताना दापोली मतदारसंघाच्या विकासामध्ये आपला सिंहाचा वाटा होता हे आम्ही कधीच विसरणार नाही. आणि फक्त दापोली मतदारसंघात नाही तर कोकणाचा कायापालट करण्याची ताकद आपण दाखवली. आज उपमुख्यमंत्री असताना देखील आपलं कोकणाकडे लक्ष आहे. पुन्हा एकदा आपल्या मनापासून आज इथे आभार मानतो.